खोल पाण्यामध्ये विसर्जनात जाऊ नये अशी सूचना आपल्याला या ठिकाणी केली जात आहे. एक महाराष्ट्रातील आणि कोकणातील सर्वात महत्त्वाचा सण की ज्याकडे आपण आतुरतेने वाट पाहत असतो तो गणपती उत्सव या ठिकाणी पार पाडला जातोय. त्याच लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी उपस्थित सर्व गणेश भक्तांचं श्रीवर्धन.
श्रीवर्धन मध्ये पाच दिवसाच्या गौरी गणपतीचं भक्तिमय वातावरणात विसर्जन. श्रीवर्धन तालुक्यातील पाच दिवसीय गौरी गणपतीचं विसर्जन गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या च्या जयघोषात करण्यात आलं. पाच दिवस भक्तिमय वातावरणात मनोभावानं गणपतीची सेवा करण्यात आली. सर्वत्र भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. शहरातील जीवना बंदर मठाचा गवंड रेस्ट हाऊस या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले होते. विसर्जनाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी श्रीवर्धन नगर परिषद पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. श्रीवर्धन नगर परिषदकडून निर्माल्य टाकण्यासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली होती. नागरिकही याला चांगला प्रतिसाद देत होते. प्रत्येक पाखड्यांमधून गणपती विसर्जन स्थळाकडे जात असताना पारंपरिक भजनाचा आवाज सगळीकडे ऐकायला मिळत होता. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.